आज या खर्ड्याच्या शिवपट्टण येथील खर्डा किल्ला आणि त्यासमोर लावलेला स्वराज्य ध्वज आज या ठिकाणी मी आलेलो आहे. मी सतत छत्रपतींचा हा स्वराज्य ध्वज याच्या दर्शनासाठी हा लावल्यापासून येत असतो, परंतु आज चोवीस दहा दोन हजार पंचवीस तारीख आहे, परंतु या ठिकाणी स्वराज्य ध्वज काढून टाकण्यात आलेला आहे किंवा खाली उतरवण्यात आलेला आहे. परंतु छत्रपतींचा हा स्वराज्य ध्वज असा काढून टाकणं किंवा खाली उतरवणं ही एक चिंतेची बाब आहे. छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जर स्वराज्य ध्वज फडकताना जर दिसला नाही तर खरंच मनालासुद्धा वेदना आणि दुःख होत आहे. हा स्वराज्य ध्वज आपल्या सर्वांची अस्मिता आहे. हा स्वराज्य ध्वज आपला प्राण आहे. परंतु हा स्वराज्य ध्वज पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही धर्माच्या लोकांची मतं मिळावीत म्हणून हा भगवा स्वराज्य ध्वज या ठिकाणी उतरवण्यात आलेला आहे. हा स्वराज्य ध्वज हा आमचा प्राण आहे, म्हणून महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की हा स्वराज्य ध्वज लवकरात लवकर या ठिकाणी लावावा, अन्यथा आम्हाला स्वखर्चाने लावण्याची परवानगी द्यावी. रामकृष्ण हरी.